काय मग, बरं आहे का?
तुम्हाला लागलं, माझा मूड ऑफ झाला.
टेम्पो काय टेम्पो. चोरीचा मामला
बरं.
हळूहळू बोंबला, चोरीचा मामला मामाही थांबला, प्रेमान देहात हाती, तूच माझी मैना करू नको दैना, या इश्काच्या गोड गोड राती. हो असं
रात सारी आपली घाई नाही चांगली,
असं
रात सारी आपली घाई नाही चांगली, तुम्ही माझ्या जन्माचे साथी.
दुखतोय हात.
म्हणून जरा कळतो या प्रीतीच्या धुंद धुंद राती.
हा बस. ये ना राणी तू ये ना.
ना ना राजा तू ये ना.
काय झालं तुम्हाला सर? नाचता येतं का नाही? सिक्रेट सांगाल मी सगळ्यांना. हा हा, तिला नाचता नाही, तिचं सिक्रेट सांगणार आहे मी तुम्हाला. सांगू? दूर अशी तू राहू नको, प्रीत अधुरी ठेवू नको, रात रसिली तू ही नशिली, मदनाचा सुटलाय वारा.
असं जीवना लावून ध्यासाचा घेऊ नको, प्रेम दिवाना सारे उभा, प्रीतीचा लागलाय नारा.
असं हो हो का? ये ना राणी तू ये ना.
ना ना राजा ना ना.
जरा टाळ्या हाणा, हिचं सिक्रेट सांगणार आहे मी तुम्हाला. हे हे हा, जरा टाळ्या. येते का नाचायला?
वेळ तुझे आहे मला, सांगू कशी मी वेड्या तुला, रंग बसते मिलन झाले लाजेने चोर मी झाले.
असं हो हो. प्रीत फुला तू हा लाजू नको, पीड अशी ही ठेवू नको, धुंद जवानी ही ताल सुरानी, मदहोश जग हे झाले.
असं ये ना राजा तू ये ना.
नाही नाही राणी तू ये ना. चोरीचा मामला
असं का?
हळूहळू बॉम्बला. बघितलं का? शेवटी पकडलंच तिने मला. ए बाबा, ए दाद्या, सांभाळून राहा बरं का. हा, मला भीती वाटायला लागली. टेन्शन घेऊ नको, माझा नंबर घे, अनुभव सांगाल मी तुला. हा बरं, काय म्हणणं काय तुझं? आता तिथं मला पाडलं तर पाडलं, आता परत गचुंडी धरती माझी. बघितलं का? हा कसं आहे, देऊ का एक लाफा? हातच मोडलाय आता, हात लाफा कसं देऊ? ए दाद्या सांभाळून राहा बाबा. काय म्हणणं आहे सांगा बरं. अहो अहो पुरुष मंडळी आपण आहे म्हणून या बायका आहेत का नाही? खरं सांगा.
अहो आम्ही आहे म्हणून तुम्ही आहे.
हा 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 तुमचा गोड गैरसमज आहे.
हा तुमचा गोड गैरसमज आहे.
हा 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 ओ दादांनो, आपण आहे म्हणून हे चालतात का नाही बायकांचं? खरं आहे का नाही? निदान बाहेर तरी घरातल्या घर मार खातो, पण बाहेर बाहेर तरी हा म्हणा बाबा. ओ ए दादा सांभाळून राहा बरं का. हा
दादाला आता चांगलं लक्षात ठेवलं यांनी.
हा लग्न होणार आहे दादाचं. बरं काय म्हणणं आहे त्यांचं? म्हणणं आहे आपल्याला संविधानाच्या मार्फत म्हणजे बाबांमुळंच 100% आरक्षण मिळालंय, म्हणून या बायका सगळ्या हवेत आहे.
हॅलो हॅलो,
खरं आहे काही? अहो बना हा हवेत आहे.
आहेतच आहे, हवेतच आहे. बघायचं का?
हा बघायचंय बघायचं, हा बघायचंय.
बघा.
हा ओ महिला मंडळ,
महिला मंडळ, महिला मंडळ,
ओ महिला मंडळ, आवाज हात हात मोडलो हो.
महिला मंडळ, जोरदार टाळ्या वाजवा बरं एकदा.
मला असं वाटलं 500ची हजाराची लढ लावली का रे पोरांनो? ए पोरांनो, ए दाद्या लक्ष राहू दे रे भाऊ. असं वाटलं 500ची लढ लावली, आता आपल्या हजाराची लढ लागली पाहिजे ना. जोरदार टाळा शिट्ट्या, सगळं मित्र परिवार है. एवढीच एवढीच लोक काफी तुम्हाला. होय दादा लक्ष राहू दे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा
ओरडायला नव्हतं लावलेलं तुम्हाला.
हा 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 हा
शिट्ट्या गातात का? शिट्ट्या नाही येत का? कुकरची येते का? कुकरची शिट्टी मारता येते का?
हा हा का?
अनुभव चांगला आहे दादा तुझा, तुझा अनुभव लई आहे तुला.
बरोबर बरोबर बरोबर. ए दादाला माहितीये शिट्टे, कुकरच्या शिट्ट्या पोरी वाजवतात. बघितलं का? दादाचं नाव काय रे? दादाचं नाव काय? स्वराज. क्या बात आहे. स्वराज दादासाठी जरा टाळ्या वाजवल्या पाहिजे. माझ्या बाजूने येतो. हा बरं बरं, बघूयात आपण आता किती तुमच्याकडे ताकद आहे बरं का. एक गोड गोड उखाणं घेऊ द्या बरं, चांगलं छान.
गोड
हा आज बाबांची जयंती आहे, सगळ्यांना गोडधोड झालं पाहिजे. हा चला. हा
बरं ठीक आहे. तळ्यात तळ गोड पाण्याचं तळ.
अगं बाबू, तळ्या तळ गोड पाण्याचं तळ, लक्षात राहू द्या. बोला. हा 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 हा
तू लक्षात ठेव रे.
हा तू लक्षात ठेव, लग्नात कामाला येणार आहे आपल्याला. हा हा
तळ्यात तळ गोड पाण्याचं तळ, तळ्यात तळ गोड पाण्याचं तळ, माझ्या नशिबी पडलं येडखुळं.
हा हा आता येडा वाटतोय का मी? येडा वाटतोय का मी? येडा? अरे रे बायका माझ्या साईडनी सोडली आता तुम्ही.
माझ्या साईडने ना.
बरं थांबा थांबा.
अरे उद्या होम मिनिस्टरचा खेळ आहे, आता भाऊजींची साईड घ्या. जिंकायचं आहे ना?
हरकत नाही, हरकत नाही. ए दादा, ए दादा, चड्डीवाले, हाफ चड्डी इकडे इकडे ये रे. त्याला घे जरा, घे घे बाळाला घे. ये बाळा, ये ये ये. ओ गो माझं बाळ, ये ये ये.
यो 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 गो यो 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 यो.
हा, याला म्हणतात सन्मान. घे त्याला वरती घे.
आता इथून कुठून येतो? तिथनं ये ना.
ए राहू दे, राहू दे. अगं असं नाव काय तुझं?
अगं अगं चड्डी चड्डी
इथे ये. हा, काय नाव आहे?
शिवाय नरे.
अरे वा वा वा, शिवांसाठी जोरदार टाळ्या.
ननवले.
इकडे मम्मा, ए बाळा इकडे ये. खरं खरं सांगायचं, खरं खरं सांगायचं, या दोघींमधलं तुला कोण आवडलं? या दोघींमधलं कोण आवडलं? तिघींमधलं? अर याने तर तिसरीच बाजी मारली, डायरेक्ट सिंगरकडेच हात केला.
ए बाबा तिले डेंजर आहे बरं का, उचलून घरी नेल तुला ती.
हा, खरं खरं सांग कोण आवडलं तुला?
बघ मग.
खरं खरं सांग. हा, कोणची आवडली? आता हे घाबरलं पोरग. आई आली का? आई, मम्मी आली आहे? कुठे मम्मी बघू.
आहे का?
सुनबाई चांगली आहे का? नवरा बी फ्री तिच्या बरोबर, दोन लेकरं फ्री, सगळं कामं करीत तुमची, भांडे धुणं, परत कार्यक्रम करून पैसे बी देईन तुम्हाला. बघा कसा बंपर ऑफर आहे. हाय का नाही? हाय का नाही बंपर ऑफर? पसंत आहे का मग? बायको पसंत आहे? पसंत आहे का? मम्मी पसंत आहे का?
पसंत आहे. पप्पा कुठे यायचे? आलेत का?
पप्पा आलेत का?
नाही आले, ते घाबरून घरीच राहिले वाटतं.
ना आले. हा, पोराला सांगा, पोराला सुनबाई पसंत झाली म्हणावं, पण सुनबाईला नवरा पण आहे हे बी सांगा. हरकत नाही, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे पुन्हा एकदा. बरं, आता ह्याच्यासाठी उखाणे घेणार आहे मी. हिने माझ्यासाठी घेतलं ना, आता हिच्यासाठी या. एक होती चिऊ, बोल, आणि एक होती काऊ. काय होता? एक होती चिऊ, एक होता काऊ. या मॅडमला तुझ्यासाठी नेऊ ठेवू का माझ्या घरी नेऊ? तो म्हणतो माझ्यासाठी नेऊ, माझ्यासाठी ठेवा, माझ्या घरी न्यायचंय मला.
माझ्या घरी म्हणतोय तो. आता मी ह्याला सोडत नसते.
चालतंय का मग? हा, चालतंय का? चोरीचा मामला मामा ही थांबला, चोरीचा मामला मामा ही थांबला, प्रेमान दे हात हाती, तूच माझी मैना करू नको दैना, या इश्काच्या गोड गोड राती. हो असं.
रात झाली आपली घाई नाही चांगली,
हो मॅडम, टाका पार्सल तिकडं.
रात झाली आपली घाई नाही चांगली,
हा, नाही नाही चांगली तुम्ही माझ्या जन्माचे साथ.
म्हणून बसा चला कळसाचा या प्रीतीच्या धुंद धुंद राती.
हा हा,
हो
ये ना राणी तू ये ना.
ला
चोरीचा मामला मामा ही थांबला, चोरीचा मामला मामा ही थांबला, हा प्रेमान दे हात हाती, तूच माझी मैना करू नको दैना, या इश्काच्या गोड गोड राती हो. राणी तू जाना. राणी तू ये. हा अंगास दादा, ए भाऊ, कुठे गेला तू भाऊ? लक्ष असू दे भाऊ, मला तुझीच काळजी लागली, लय टेन्शन आले मला आता तुझं. कोण आहे अध्यक्ष? कोण आहे? कुठे कोणचे जर अर हाय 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 हाय, आता यंदा हाय बँड बाजा बारात एक सोबतच आहे, हाय का नाही? हरकत नाही, आम्हाला लग्नाला बोलवा, कार्यक्रम करू आपण मस्तपैकी, हाय का नाही? Orchestra चा कार्यक्रम, जोरदार टाळा Orchestra young star जल्लोष भीम जयंतीचा. आणि यानंतर पुन्हा एकदा असंच एक सदाबहार भीमगीत.